नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
तलासरी तालुक्यात बिबट्याचा कहर, एकाच दिवशी महिला आणि पुरुषावर हल्ला, परिसरात भीतीचं वातावरण. तलासरी तालुक्यातील धामणगाव आणि करंजगाव परिसरात शनिवारी सकाळच्या सुमारास बिबट्याने दोन वेगवेगळ्या ठिकाणी एक महिला आणि एका पुरुषावर जीवघेणा हल्ला केला आहे. या हल्ल्यामध्ये दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या तलासरी उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनांमुळे परिसरात बिबट्याची दहशत निर्माण झाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पहिली घटना करंजगाव पाटीलपाडा परिसरात सकाळी साडेआठ वाजता घडली असून यामध्ये गुलाब मधुकर वरठा ही महिला चिकूच्या वाडीत काम करत असताना वाडीत दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक तिच्यावर हल्ला चढवला. तिच्या किंकाळ्या ऐकून आजूबाजूचे लोक धावून आल्यानंतर बिबट्याने तिथून पळ काढला. दुसरी घटना त्याच दिवशी सकाळी नऊच्या सुमारास घडली. धामणगाव आपटोलपाडा येथील राजा काकड्या चिमडा हे मिरचीच्या वाडीत काम करत असताना त्यांच्यावरही बिबट्याने अचानक हल्ला केला. काही क्षणानंतर या ठिकाणाहून बिबट्याने धूम ठोकली आहे. या दोन्ही घटनांनंतर वनविभाग आणि वाईल्डलाईफ विभागाने तातडीने शोध मोहीम राबवली आहे. बिबट्याला लवकरात लवकर पकडण्यात यावे, अशी मागणी स्थानिक पातळीवरून जोर धरत आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.